आमचे रक्त प्रगती नाव होतं शिवरायांचं.
हॅलो नमस्कार, मी सुरेखा. आजच्या नवीन आणि छान अशा गावाकडच्या मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता नवीन दिवसाची नवीन सुरुवात असंच म्हणू आपण. आणि हा जो व्हिडिओ आहे तो आहे नवरी सासरी आल्यानंतर, तर त्यांनी ठेवली ती वरात. तर इथं झाली वरात सुरू. आम्ही पण गेली होती कलवरी म्हणून, तर इथं वरात सुरू झाली, जेवणं झाले, त्यानंतर वरात सुरू झाली आणि इथं सर्वजण नाचताय. तर इथं नवरी बसलेली आहे आणि नवरदेव नाचायला गेला आहे. तर ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ कसा वाटतो हे कमेंट करून जरूर सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण गृहप्रवेश मी दाखवणार आहे. तर गृहप्रवेश नंतर जे कार्यक्रम असतात ते कार्यक्रम सर्व. तर व्हिडिओ कसा वाटतो हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. चला ताईंनो, आता इथून पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. तर इथं बघा फटाके किती छान असे फुटताय आणि नाचायला सर्वच जण गेले होते बरं का. म्हणजे त्यांच्या तिकडे ना सर्वांनाच नाचायला आवडतं आणि येतं पण. तर सर्वजण नाचत होते आणि सगळेजण म्हणजे आनंद घेत होते. आणि मध्ये ना चालू होती गृहप्रवेशची तयारी. बघू शकता तुम्ही गृहप्रवेश असं मस्त सजवलं आहे त्यांनी. आणि त्यानंतर मग वरात वगैरे झाली की मग गृहप्रवेशचा कार्यक्रम राहील. तर ताईंनो इथं वरात झाली आणि त्यानंतर इकडे ना जी तळी भरतात ती तळी भरून घेत आहे. म्हणजे घरात घ्यायच्या आधी तळी भरतात, तर ती भरताय आता.
अंगावर शालू सहादेव आरती कर देव ओवाळ नाना पर खोबऱ्याचा सदानंदाचा एळकोट.
ते आता इथं होता
तुझा तू पचाळ साखरीला झालं काळ, साखरीला झालं काळ. आम्ही लेकी मागू मागू गेल्या, आमच्या बापाजीच्या बळ, आमच्या बापाजीच्या बळ.
उलट नाही करू, उलट नाही करू ते.
अरे ते तुम्हाला म्हणा बाई पोर मागे.
हा मग शेवटी आता आम्ही पंचवीसचे.
मग तुम्हाला देऊन टाका.
ए ऐकून घ्या पोरं, नाव घ्या.
नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या. बादली बादली.
परत बादली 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 बादली. इंग्लिश मराठी हिंदी काय असं नसेल कन्नड. भाजीत भाजी.
त्यांना घेऊ त्यांना.
नाही ना, याला माहित नाही, याला शिकू राहिले.
तो शिकेले, तो शिकेले बरं का? लग्नाच्या आधी आठ दिवस प्रॅक्टिस करीत होता तो बरोबर घेईल.
नाव जाईल म्हणून ऐकू येणार नाही.
अनिकेत रावे, अनिकेत राव नाही, शॉर्टकट आणलंय.
ए, तू घेतलंय?
मिठी मिठी नको घालू, नाव घे डायरेक्ट.
अनिकेत कन्नड, अय अनिकेत कन्नड ये.
असं नाही घ्यायचं.
प्रगती प्रगती.
तिने घेतलं बस तू घे काहीतरी. मी तुला सांगतो तू भाजीत भाजी.
परत बादली बादली.
त्यांना चांगले नाव घ्यायचे, तू काय करतो?
अरे पटकन टाइमपास.
कढईत भाजी, भाजीत भाजी, कढईत भाजी.
भगवे आमचे रक्त, मराठा आमची जात.
हा.
मराठा आमची जात, भगवे आमचे रक्त. मराठा आमची जात, भगवे आमचे रक्त. प्रगतीचे नाव घेतो शिवरायांचं रक्त.
फोडला का?
लोटत नाही राहत ते. मी लोटलं त्याच्याकडे नाही.
पोरांना सगळं माहिती का आपल्या?
हुशार आले पोरं आजकाल.
ए खाली
आता घेऊ, आता येऊ शेर घ्या घ्या
लागला
आता ताट संपलं.
लागला.
ताट संपलं. आणि जेवढं खाली हे करशाल तेवढं सगळं तुम्हाला पुसायचंय.
मग मग दक्षिणा घेऊन जाऊ. तुला पैसे काय द्यायचे तुम्हाला? पैसे काय द्यायचे तुला?
सोळाशे झाले अहो मला.
कशी वाटायचं सांग. जोरात.
डायरेक्ट म्हणता का?
लागेल तिकडे बघ समोर पाय पण. त्याला सगळ्यांनाच मारू.
आजच्या दिवस काही.
दररोज दररोज
अय, परत एकदा का?
हा मग.
ताटलं सांगू ना.
ते आता
झालं का?
भांडे, हो, हे दादा वाजले पाहिजे.
परत मारा बरं.
अरे बाहेर निघायला पाहिजे तिकडून.
कमार बघ.
हा, असा आवाज आला.
मारू नको,
अंकल खाली लावायचं मग पुढं वाटायचं.
अशी बात नाही. मारा बरं.
त्यांचा.
जोरात मारा, जोरात, जोरात. होईल अजून नाही होईल.
जेव्हा तीन म्हणत तेव्हा थोडं
दीड म्हणत कोण, अर्धा म्हणत कोण, पावणे दोन म्हणत. आमच्या इथे लय चालत गोरख तात्यांना आमच्या.
दोन.
भांडी फोडायचं बरं का मग.
अडीच. काय पोर आहे रे?
करतो करतो.
पावणे तीन. तीन.
नाही म्हणजे मामाने
कोणाला सापडलं?
इकडे आले, इकडे.
ओके.
मस्त रे.
बाबा मारा रे.
बघ ना.
बाबा चिटिंग बाबा मारा.
जाते.
अहो, मला बसायला जागा नाही राहिली.
चल इकडेच बसायचं आजीच्या मांडीवर.
कसा का बाबा?
नाही बसला.
तिकडून ते इकडून आम्ही.
एकीनं जा जाऊ मांडी जवळ घेतली, एकीनं कार घेतली, पाहिलं ना.
अहो, सेंटर राहू द्या ना तिकडे.
बरोबर या कोपऱ्यात नाही का?
राहिली ना.
ओ बाबू.
म्हैस म्हैस.
एक, दोन, अडीच,
पावणे तीन.
तीन.
पावणे
तिकडं जाऊ राहिलं काय होईल?
मामा म्हणतोय, मामा.
काय रे उद्या डबल डबल.
राग राग नका हाणू फक्त.
ए हा मग लागू राहिला बा तुम्हाला. कोणाचं असं?
घसा बसला आता,
माईक लावता?
थांबा ना तुम्ही दोन मिनिट.
माईक लावता?
नाही ना पडेल अजून खायचं असं तर. काय ग प्रगती?
माईक लावता?
अरे थांबा ना, आता आवाज येत नाही का?
असं उभा उभा.
आणि नाव घ्यायचं तो काय पाटीत बिटीत ते काही नको म्हणू बरं का. ते खेळू फक्त प्रगती प्रगती म्हणत चाल.
ही बाय ना नीट कर ना. लांब थांबायचं.
डोंगर करू का?
प्रगती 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 प्रगती.
झाली प्रगती इथून पुढं.
ते काय डायलॉग दिला त्यांना.
एकच मत पडलं म्हणजे आपलं.
काय नाही.
मध्येच ती
तुमच्या बांधव बाबू.
एक एक बागल का पण?
तुझा जीव जास्त आहे पण पोट भरल का इथे?
अरे, चक्कर येऊन पडशाल.
आता जरी तब्येत बरी नाही तर वाळूत आले उडू नाही लागली. थोडं जास्त उचला उचला.
दोन तीन.
हा या बाई.
ते वाटेचं घ्या वाटेचं.
झाल्यापासून उपाशी, अजून उपाशी.
आणि काका पुढे गहू कमी करायचं बरं.
वडीत कोण एक वडीत
म्हणजे तुटून येते.
चला आम्हाला.
ओय, चिमटीत धर डायरेक्ट
काय राहिलं तुम्हाला खाली वांग?
एक उचलली पहिले.
अरे, थोडी उचलली.
ओय, बोलू नको उचलू.
हा, उचल.
आज डायरेक्ट
बस.
उचल ना.
पाहिलं का?
आणि आत्याला आणि मामाला त्यांना.
मी दोन आहे दिले.
आणि ते पाहतील ना आता तिकडचं घर का? हा, ती काय थोड्या दिवसाची.
तिनं तरी विचार केला पण हिने केलाय नाही.
अरे बाबा तूच राहिला होता.
हे असंच आहे ना.
बरं का रे?
हा?
तूच राहिला होता.
शकुनी मामा गेला पण वंशज मागं ठेवून गेला. चालू चालू काढी लागली. हा ना? इथं आलं का पेट करत निघून जायचं.
हा, किती वेळ झालं?
बापा काय हो?
कुठं शिकेल का नाही एवढं?
कोण?
तिला तिलाच राहिलं.
हा, द्या प्रेमान द्या.
अगं मोठा घास घे.
खायचंय तुला?
काय करायला लागत थांब.
प्रसाद.
नाही नाही मागं नाही वळत काय तुम्ही.
माग वैभव, तुझा नंबर लागला पुढच्या वर्षी तर तो खाऊन देणार नाही. तू थांब.
मला नाही लागायचं.
चालला कुठे?
तीनदा झालंय, तीनदा झालं. हा.
मोजलं होतं.
हा.
काय झालंय?
खाय भाऊ खाय.
खाय बा. घ्या ना पटके.
अर्ध पुढं लोटतो.
कवर करून बसतो. तेवढं हात नाही जातो मागे.
हा कर.
तो असं केलं नाही जमणार. तू माझ्याकडे हात धर असं.
पार्सलच कर.
अर्ध्या अर्ध्या तुम्हाला.
मला तेच म्हणावं लागेल. आता त्यानं काय खायचं
नाही एकदा द्या.
ना.
कोणाला?
अर्ध अर्ध पाच.
नाही ना.
तोच घास होता आहे.
नाही नाही.
तो चार होता गेला
बरं झालं तू झालं झालं घ्या.
हातीच की आता एवढं एवढं कुठे.
तो म्हणाल लक्ष्मीची पावलं घेऊन घरात आली.
काय म्हणायचं?
तुला काय म्हणतो?
रात्री काय केलं तरी घेतली.
बसा,
आली गं बाई. तो तू म्हण लक्ष्मी
ती पाजा ना मग.
काय ऐकू द्या रे. काय?
आली गं बाई.
तुला साखर टाकली आम्हाला सवय नाही बरं का साखर टाकली तुला.
लक्ष्मीचे पाऊल घेऊन घरी आलो.
आणि ते दोन वाट्या घ्यावं लागत एक वाटी
आली काय आलो काय?
सगळं त्या वाटी पाजून.
ए, तिने करून माणसं
आता मी काय म्हणायचं फक्त आली गं बाई. साखर टाकून घ्या, साखर टाकून. आली गं बाई.
मग आता काय करणार?
तू एकटीच बाजी ती का काय त्याला ते बाकीचे बोलवा ना.
पाच पाच वेळेस भाजी.
पाच जणी पाहिजे त्या पाच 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 वेळेस नाही.
एक नंबर केले गेले.
झालं लागलं तिला पुढं घालायला काम. ही जाऊ दे, चल. काही नाही, आपण करू. तू पुढं झालं तर ती मागं काम करते.
शिवाजी महाराज आहेत अखंड भारताची शान. आणि रावांचं नाव घेते ठेवून तुम्हा सर्वांचा मान.
अरे वा. आवर तू.
घ्यायला लागलं. ऐका. चंद्रभागेच्या काठी उभा विठुराया सावळा, चंद्रभागेच्या काठी उभा विठुराया सावळा, प्रगतीत नाव घेतो शिवरायांचा मावळा.
ताईंनो, इथं गृहप्रवेश आणि त्यानंतरचे सर्व कार्यक्रम तुम्ही बघितल्याच असतील, तर बाकीचे कार्यक्रम कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. चला ताईंनो, हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला ताईंनो, पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा गावाकडच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, श्री स्वामी समर्थ. आणि इथं शेवटी सोडताय नवरदेव नवरीची मंडोळी आणि ती म्हणजे वरती बांधून देता, तर तो कार्यक्रम चालू आहे आणि त्यानंतर व्हिडिओ आता एंड होईल.